नाही म्हणणार म्हणून तर आलो तुमच्याकडे. थोडे दिवस.
नाही, वृक्षप्रेमी आहेत नाशिकमध्ये. निश्चित झाडाचं संवर्धन झालं पाहिजे, निसर्गाचा समतोल असला पाहिजे, या बाबतीत कुठे दुमत नाही. त्यांची भूमिका अतिशय योग्य आहे. पण आपल्याला माहिती आहे, 12 वर्षानंतर आपल्याकडे कुंभ येतो. त्याला देशाचं नाही तर संपूर्ण जगाचं लक्ष ते या कुंभमेळ्याकडे आहे. प्रयागराजला जी गर्दी झाली त्या धर्तीवर आपण बघितलं, गेल्या वेळेपेक्षा तिप्पट चौपट गर्दी ज्या वेळेला कुंभमेळ्यामध्ये होणार आहे. म्हणून इथे ही जी जागा आहे पंचवटीमध्ये, इथे साधुग्राम आहे. हे साधूंचा सगळा निवास असतो गेल्या अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून ही परंपरा इथली आहे. ही जागा साधुग्रामसाठीच राखीव ठेवण्यात आलेली आहे. म्हणून या 54 एकर जागेवर झाडं असतात, लावली जातात अधूनमधून या ठिकाणी कुंभ झाल्यानंतर. आणि दरवर्षी इथे कुंभ त्या निमित्ताने जे साधू येतात त्यांचे सगळे निवासस्थानं असतात, तिथे टेंट असतात, ते शेड केले जातात. म्हणून याही वर्षी आता 1.5 वर्ष कुंभ राहिलेला आहे. म्हणून गर्दी बघता येणारे सगळे साधू आहेत, भाविक आहेत, संख्या मोठी राहणार आहे आणि म्हणून त्यांची व्यवस्था ही करावी लागेल. म्हणून या ठिकाणी काही 10-12 वर्षामध्ये, 8-10 वर्षामध्ये झाडं उगवलेली आहेत, काही इथे प्लांटेशनही झालेलं आहे. मला वाटतं की आता छोटी झाडं आहेत जी 10 वर्षाच्या आतली आहेत, ती नंतर लावली गेलेली आहेत, ते काढावी लागतील. त्याच्यामध्ये बाबूळची झाडं आहेत, अजून दुसरे काशीदची झाडं आहेत, काही रेंट्री आहेत, हे सुद्धा या ठिकाणी उगवलेले आहेत. मला वाटतं ते काढल्याशिवाय इथे साधूंची व्यवस्था, महंताची व्यवस्था होऊ शकणार नाही आणि करणं अपरिहार्य आहे. आणि म्हणून काही जी झाडं आहेत 10 वर्षाच्या आतली आहेत, काही जी फॉरेन प्रजातीची आहेत, त्यामुळे ती आपल्याला काढावी लागतील. आणि ती काढण्यासंदर्भामध्ये आता कामही सुरू झालेलं आहे. प्राधिकरण जे आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तशा पद्धतीने प्रस्ताव दिलेला आहे महापालिकेकडून आणि त्याची बैठक होईल. त्याचं सजेशन ऑब्जेक्शन आम्ही मागवलेलं आहे. ते सगळं ऐकून जे आवश्यक आहेत, जे काढावी लागतील ती झाडं मी काढू. पण ही झाडं काढत असताना ज्या झाडांना वाचवता येईल, पुन्हा त्यांना दुसरीकडे त्यांना लावता येईल, अशा पद्धतीने सुद्धा आमच्याकडे एक आपली योजना आखलेली आहे, ते सुद्धा आम्ही त्या ठिकाणी करू. पण एक झाड जर गेलं तर 10 झाडं त्या बदल्यामध्ये, सगळी मोठी झाडं, अशी नाही की छोटी झाडं लावली पुढच्या वर्षी आली का नाही गेली, तसं होणार नाही. एका झाडाच्या बदल्यामध्ये 10 झाडं. इथे फाशी चा डोंगर आहे, इथे अजून पेठ रोडला जागा आहे आमच्याकडे, मोठी जागा आहे की त्यामध्ये हजारो झाडं आम्ही लावू शकतो. त्याची सुद्धा जबाबदारी आम्ही घेतलेली आहे आमच्या मन.
एक असा नाशिकमध्ये समज झालेला आहे की हे जे 1834 झाडं आहेत त्याच्यावरती जी येलो मार्किंग केलेली आहे त्याला फुली मारणार आहे, याला कट करणार आहे.
बोला.
गौरव.
सर, कसं झालंय की 12 वर्षात चेंजेस खूप झाले.
हो.
आता या झाडांची तुम्ही कॅनोपी पाहाल ना, एवढे वाढलेले आहे की तुम्हाला पूर्ण दिवसभर सावली सावलीच मिळते.
हो. मागच्या वेळेला मी सांगितलं, मागच्या वेळेला जो प्लॅन होता तोच आपण या वेळेला घेणार आहोत. त्याच्या अतिरिक्त काही जास्त टेंट लावणार नाही किंवा ते तुम्ही बघून घ्या, मागचा प्लॅन बघा, या वर्षीचा प्लॅन बघा. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण जी झाडं काढणार आहोत ती लगेच म्हणजे एकाला 10 प्रमाणामध्ये आम्ही, तुम्ही बघून घ्यायचं स्वतः, मोठी झाडं आणू, 10-10 15-15 फुटाची आणू, मोठी झाडं आणून आपण तिच्या ठिकाणी फाशीचा डोंगर आहे, अजून दुसरं आपलं पेठ रोडला आहे, तिथे जागा भरपूर आहेत, तिथे हजारो झाडं लागू शकतात. तुमच्या सुपरविजनमध्ये लावा, आम्हाला ती झाडं त्या ठिकाणी लावायची आहेत, पण इथे व्यवस्था तर कराव्या लागतील.
सर,
अन्यथा आता इथे कुंभमेळ्याचं काही करायचंच नाही, छोटी रोपटे ती काढायची नाही, 5-7 वर्ष जुनी झाडे काढायची नाही, तर सगळ्या जुनी बाबुळीचे जंगल झालेलं आहे.
आम्ही मनपाकडनं
गिरीश भाऊ,
करायचं कसं मग?
हेच सबमिशन मागतोय सर की ती जागा
गिरीश भाऊ, गिरीश
तुम्ही सांगा कसं करायचं ते.
दाखवा, झाडं दाखवा.
भाऊ, आम्ही तुम्हाला एक सांगतो.
हां,
सर्वप्रथम आम्ही पर्यावरण प्रेमींच्या वतीने एक भूमिका जाहीर करतो की बरेच नाशिककरांना असं वाटत असतं की पर्यावरण प्रेमी हा विकासाला विरोध करत असतो, परंतु आम्हाला विकास हवा आहे, परंतु विनाश नकोय, ही गोष्ट महत्वाची आहे.
बरोबर.
आणि आम्ही काही तुमचे वैरी नाही आहोत, आपण सगळे बरोबर आहोत.
नाही नाही, बरं, हा, नाही बरोबर, तुमची भूमिका बरोबर आहे.
आणि तुम्हाला असं वाटत असेल की रोहन देशपांडे काय किंवा बाकीचे सगळे असतील ते मुद्दाम काहीतरी घुसपट काढायची आणि मग आम्ही तुमचे शत्रू असं काहीतरी ते तयार होतं.
नाही,
पण आम्ही कशाला तुमच्या, अहो जगाचं कुंभमेळा आहे, हा देशाचा प्रतीक आहे, आपल्याला आनंद आहे, आपल्याला ती एक संधी मिळते या जगामध्ये, या देशामध्ये, तर आम्ही तुमच्या हातात हात घालून घ्यायला तयार आहोत.
बरोबर. बरोबर.
परंतु तुम्ही आम्हाला जर याच्यात घेतलं तर आपण स्ट्रॉंगली पुढे जाऊ शकतो.
मी तुम्हाला तेच म्हणतो की आता तुम्हीच मागचा प्लॅन बघा, तुम्ही यावर्षी आपल्या त्या व्यवस्था कराव्याच लागणार आहेत. तुम्हीच सांगा की काय काढायचं, नाही काढायचं, कुठले काढायचे, नाही काढायचे. 10 वर्षामध्ये आता आपण जे नवीन आलेले झाड आहेत, आता मागच्या वेळेला जर इथे रावटे असतील अशा ठिकाणी तिथे आता एवढे.